तर आज मला बनवायचे आहेत भरलेल्या वांग्याची भाजी. तर त्यासाठी मी इथं काय काय घेतले बघू शकता. थोडे धने घेतलेत मी ना, थोडे धने घेतलेत ना, थोडं अद्रक, लसूण, हे ओलं खोबरं आहे आणि बघू शकता ही बेडगी मिरची आहे. कलर पण येतो टेस्ट चांगली येण्यासाठी. तर हे सगळे मसाले मला आता गरम करून घ्यायचे आहेत. तर मी पहिल्यांदा काय करते, ओलं खोबरं आहे ना हे बारीक करून घेते, थोडंसं हलकंसं गरम करून घेते. खोबरं गरम झालं ना बारीक होतं चांगलं. तर बघू शकता छान भाजलेलं आहे आपलं खोबरं. गरम करून घेतलं ना म्हणजे बारीक छान होईल. काढून घेते. नंतर आपण थोडंसं थोडे धने आहेत ना ते पण आपण हलके गरम करून घेऊ. जास्त नाही, थोडेच घ्यायचे असे, ते पण बारीक होतील. हे अद्रक आणि लसूण आहे ते पण गरम करून घेऊ. हे आलं, लसूण आणि 2-3 वाळके मिरची आहेत बेडगीवाल्या, म्हणजे कलर येण्यासाठी. थोडंसं त्यात आपण जिरे घालूया बारीक, 2 चम्मच गरम करून घेऊया जिरे पण. बघू शकता झालेलं आहे, चांगलं भाजलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेते हे. तर बघू शकता छान असं भाजून घेतलेलं आहे अद्रक, लसूण, ओलं खोबरं, जिरे आणि ही मिरची. तर हे थोडे धने पण घेतले होते. हे सगळं आता मी मिक्सरला बारीक करून घेते. तर हे सगळं मिक्सरमध्ये घालून घेतले आणि कोथिंबीर पण आपल्याला घालायची. तर ते कोथिंबीर मी साफ करून घेतली. मी पाठीमागं असतात ना मग काड्या ह्या कोथिंबीरच्या, ते आपण वाटणामध्ये घेऊयात, कारण ते असेच वेस्ट होतात. त्याच्यापेक्षा मग ते वाटणमध्ये घातलं ना वेस्ट होत नाहीत. आणि कोथिंबीर आपलं वरतून लागणार आहे थोडीशी, हे आपण वाटणमध्ये घेऊयात. हे सगळ्याचं वाटण करून घेते. तर ह्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे भाजलेले आहेत ना ते पण घालून घेते. असं मोठं मोठं आपण पिसून घेऊया. तर वाटण करून झालेलं आहे, बघू शकता असं मोठं मोठंच काढलेलं आहे मी, जास्त असं काही बारीक केलं नाही. म्हणजे प्लेटमध्ये काढून घेते मी.
छान वाटण झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता थोडी हळद मिक्स करूयात. मसाले घालायचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला. मीठ आहे ना बारीक, हे पण घालूयात. हे घरचा मसाला आहे तो घालूयात आपण. घरचा मसाला आपण 2-2.5 चमचे घातले. थोडंसं शेंगदाण्याचं बारीक कूट आहे ना, शेंगदाणे घातले होते पण थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालूयात बारीक करून ठेवलेलं. तर हे मसाले सगळे आपण एकजीव करून घेऊया. तर हे वांगे आहेत ना पाण्यात चिरून ठेवलेले आपण, ह्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे ना खूप दिवसांनी मी बनवते, कारण <clears throat> भरीव वांगी बनवलीच नव्हती. हे असे ना वांगी सगळे आपण भरून घेऊयात. मी सगळी भरून घेते आहे ना. तर बघू शकता छान अशी माझी वांगी सगळी भरून झालेले आहेत. सगळा मसाला आतमध्ये भरून घेतला आहे आणि आपल्यापाशी एवढं राहिलेलं आहे मसाला, तो आपण वाटणाला थोडा वापरूयात, थोडा ह्यातला राहणारच आहे. तर चला मी कुकरमध्ये बनवणार आहे, कारण ना साहेबांना लवकर ड्युटीला जायचं आहे आणि एका शिट्टीमध्ये आपण बनवून घेऊया. तेल घालून घेऊया पहिल्यांदा आणि हे तेलातच असं वाफेवरच बनवायची भाजी आपल्याला. तर थोडेसे आपण ना हे जिरे वापरूया तडक्यासाठी, एकदम असा थोडासा ना हिंग वापरूयात. त्यात मसाले सगळे आहेत आपल्याला, जास्त काही वापरायचं नाही. हा थोडा मसाला आहे ना तो घालूया आपण खाली. तेलात मसाले भाजून घेऊयात. तर ही वांगी आहेत ना आपण कुकरमध्ये घालूयात. त्या मसाल्यामध्येच आपण शिजवून घेऊया अशा एकदम वाफेवरती. बघू शकता हे वरतून थोडंसं पाणी घालूया.
तर बघू शकता आपली भाजी कशी छान झालेली आहे. ह्याला आपण एक शिट्टी लावून घ्यायची आणि थोडीशी वरतून आपण कोथिंबीर घालूयात, कारण ना वाटणात मी कोथिंबीर घेतलेली, थोडीशी आपण वरतून पण घालूयात. आणि ह्याला फक्त एक शिट्टी घेऊया आपण, फक्त एक शिट्टी मारून घेऊया आणि नंतर बघूया आपली वांग्याची भाजी कशी झाली आहे. तर एक शिट्टी घेतली भाजीला आपण, बघूयात आपली भाजी कशी झाली. छान झाली. एकच शिट्टी घेतली आपण, जास्त नाही घेतली. मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघू शकता छान आपली भाजी झालेली आहे बघा. आणि जास्त शिजली पण नाही आहे, मिडियम आहे ती भरलेली वांगी आज मी केली साहेबांच्या डब्यासाठी, है ना. तर छान झालेली भाजी, टेस्ट पण खूपच छान झाली, बघू शकता. आणि खूप दिवसांनी अशी मी भरलेली वांगी बनवली, खूप छान झालेत. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया वेगळं काहीतरी घेऊन. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.